लागतात. काही कलेचा उपयोग पैसे कमवण्यासाठी केला जातो, काही कलेचा उपयोग आपण छंद म्हणून सुद्धा करू शकतो. त्यामुळे लेखन ही कला आहे. लेखन कलेचा उपयोग तुम्ही पैसे कमवण्यासाठी पण करू शकता, लेखन कलेचा उपयोग तुम्ही तुमची गरज भागवण्यासाठी करू शकता, बरोबर. आणि लेखन कलेचा उपयोग तुम्ही तुमचे छंद जोपासण्यासाठी सुद्धा करू शकता. कन्सेप्ट क्लिअर झाली? लेखन छंद असू शकतो, म्हणजे तुम्ही काही कविता लिहिल्यात, काही पुस्तकं लिहिली आहेत, काही चारोळी लिहिल्यात, तुम्हाला काहीतरी सादर करायचं असेल, याला तुम्ही छंद म्हणू शकता. पैसे कमवण्यासाठी कुठे लेखन, जिथे तुम्ही नोकरी करत असाल तिथे काही रिपोर्ट्स लिहून द्यावे लागत असतील, प्रेझेंटेशन करून द्यावं लागत असेल, टास्क पूर्ण करावा लागत असेल, बरोबर, काही टाचन वह्या पूर्ण करून द्यायच्या असतील, ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग पैसे कमवण्यासाठी जर होत असेल तर त्याला तुम्ही काय म्हणू शकता, तुमचं कौशल्य म्हणू शकता. आणि दुसरा गरज, गरज जर तुम्ही म्हणत असाल तर नोकरी पण ही आपली गरज आहे, शिक्षण पण ही आपली गरज आहे, आणि या सगळ्या गरजेसाठी तुम्ही काय वापरता, लेखन कला वापरता.